या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा निषेध नोंदवण्यासाठी सिव्हिल येथील निवासी डॉक्टरांचे काम बंद आंदोलन सुरू आहे. फलटण येथे महिला डॉक्टरने केलेल्या आत्महत्येचा चौकशी अहवाल सार्वजनिक करण्याची मागणी घेऊन माडने सोमवारपासून दोन दिवस काम बंद आंदोलन पुकारले आहे. त्यामुळे शासकीय रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभागात स्वतंत्र यंत्रणा नियुक्त करण्यात आली होती. त्याने रुग्णाची फार गैरसोय झाली नाही. याच प्रकरणात माडने पीडितेला न्याय देण्याची मागणी करत गेल्याच आठवड्यात कॅन्डल मार्च काढला होता. सोमवारी अत्यावश्यक उपचार वगळून इतर कामातील डॉक्टर या संपात सहभागी झाले होते.
आज आम्ही इथे संप पुकारलेला आहे. हा संप महाराष्ट्र राज्यभर सगळ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला ठेवलेला आहे. संपाचं मुख्य कारण हे आहे की आपण सगळे लोक डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाबद्दल ज्ञात आहोत. प्रकरणाला एक सात ते आठ दिवस होऊन गेलेत, पण अजूनपर्यंत योग्य ती चौकशी सरकारकडनं झालेली नाही आहे. आरोपींना फक्त अटक करून झालेली आहे, पण त्याच्या पुढची चौकशीला ज्या परत पद्धतीने दिशा द्यायला पाहिजे ती दिशा अजून मिळालेली नाही आहे. त्याची चौकशी पण पोलिसांकडनं होत आहे, पण आमची मागणी अशी आहे की त्या चौकशी ती चौकशी एस आय टी स्थापन करून मोठ्या अधिकाऱ्यांकडनं, जे उच्च निवृत्त माजी न्यायाधीश या लोकांकडनं त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आरोपीसुद्धा पोलीस खात्याचे आहेत आणि आमची मागणी आहे की त्याची चौकशी ही पोलीस खात्याच्या वर म्हणजे निवृत्त न्यायाधीश लोकांकडनं किंवा महिला आयोगाच्या मोठ्या लोकांकडनं व्हायला पाहिजे. त्यासोबतच एक तीन चार दिवसाआधी महिला आयोगाचे अध्यक्ष यांनी जे स्टेटमेंट पास केलं होतं त्याच्यात असं दिसतंय की डॉक्टर संपदा मुंडे यांच्या चरित्रावर त्यांनी संशय घेतलेला आहे. त्या व्यक्तीवर डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर जिवंत असताना तर ऑलरेडी तेवढा छळ झालेला आहेच, पण निदान त्यांचा जीव गेल्या गेल्यानंतरसुद्धा त्यांच्या चरित्रावर इतका संशय घेण्यात येत आहे, हे सर्वसर चुकीचं आहे.
रुग्णसेवेवर फारसा फरक पडला नसला तरी आंतररुग्ण सेवेवर परिणाम झाला.